पैशांच्या व्यवहारातून चारचाकी गाडीतून आलेल्या नऊ जणांसह साथीदारांनी काठ्या, सळई व कोयत्याने केलेल्या हल्ल्यात एकोणीस वर्षीय तरुणाचा मृत्यू झाला. शुक्रवारी चार ऑक्टोबर रोजी सायंकाळच्या सुमारास जुळे सोलापूर येथे ही घटना घडली. अथर्व दिनेश जाधव, राहणार सरस्वती बिल्डिंग, अमृतनगर, विजापूर रोड, सोलापूर असे खून झालेल्याचे नाव आहे. या प्रकरणी नऊ जणांविरोधात विजापूर नाका पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रसाद लोंढे, बाळू काळे, सागर कदम, केदार गुमटे, मनोज सूर्यराव उर्फ भाईजी, अजिंक्य शाबादे, प्रकाश शिंदे उर्फ बुद्धा, जॉकी थोरात, विनायक जाधव आणि त्याच्या साथीदारांचा गुन्हा दाखल झालेल्यांमध्ये समावेश आहे. या प्रकरणी मृत अथर्व याचे वडील दिनेश जाधव यांनी फिर्याद दिली आहे. पैशांच्या व्यवहारातून सायंकाळी सव्वा सहा पूर्वी संशयित हे वेगवेगळ्या तीन चारचाकी वाहनातून जुळे सोलापुरातील इंडियन मॉडेल स्कूलच्या मागील रेणुका नगरीतील मोठ्या मैदानातील शेडमध्ये आले. त्यांनी सोबत आणलेल्या काठ्या, सळई आणि कोयत्याने अथर्व याच्यावर हल्ला केला. तसेच त्यांनी त्यांच्यासोबतच्या प्रदीप मंगळवेढेकर, शिवकुमार तंबाखे, राहुल साठे, समर्थ माटे यांनाही मारहाण केली. त्यांच्या मारहाणीत अथर्व गंभीर जखमी झाला. जखमी अथर्व याला उपचारासाठी शासकीय रुग्णालयात दाखल केले. उपचार सुरू असताना शुक्रवारी मध्यरात्री दीडच्या सुमारास त्याचा मृत्यू झाला. या प्रकरणी सहाय्यक पोलीस निरीक्षक शीतलकुमार गायकवाड तपास करत आहेत. घटनेनंतर पोलीस उपायुक्त विजय कबाडे, दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त यशवंत गवारी, राजन माने यांनी घटनास्थळी भेट दिली. तसेच पोलीस अधिकाऱ्यांना तपासविषयक सूचना दिल्या. याप्रसंगी वरिष्ठ पोलीस अधिकारी दादा गायकवाड, गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुनील दोरगे, सहाय्यक पोलीस निरीक्षक शीतलकुमार गायकवाड, बोधे अजय पोपळभट आदी उपस्थित होते.